नमस्कार. आज माघ कृष्ण प्रतिपदा. आज नरहरी सोनारांची पुण्यतिथी असते. त्यानिमित्ताने आज आपण नरहरी सोनार यांचाच एक अभंग पाहणार आहोत. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, देह वागेसरी जाणे अंतरात्मा नाम सोने. त्रिगुणाची करुनी मूस, आत ओतीला ब्रह्मरस, जीव शिव करुनी फुंकी, रात्रंदिवस ठोकाठोकी. विवेक हातवडा घेऊन काम क्रोध केला चूर्ण, मन बुद्धीची कातरी रामनाम सोने चोरी. ज्ञान ताजवा घेऊन हाती दोन्ही अक्षरे जोखिती, खांद्या वाहोनी पोतडी उतरला पैलथडी. नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रंदिवस. ज्ञानेश्वर नामदेवांच्या काळामध्ये अठरा पगड जातीचे लोक विठ्ठल भक्तीविषयक अभंग करू लागले होते. व्यवसायाने सोनार असलेल्या नरहरीने आरंभी विठ्ठल भक्तीला अव्हेरले होते. शिवभक्त म्हणून त्याची पंढरपुरामध्ये खूप ख्याती होती. पण एका सावकाराच्या विनंतीवरून त्याने विठ्ठलासाठी सोन्याचा करदोडा करण्याचे मान्य केले. पण विठ्ठलाच्या कमरेचे माप घेणे जरुरीचे होते. ह्या शिवभक्ताला तर विठ्ठलाचे तोंडही पाहायचे नव्हते. डोळे बांधून विठ्ठलाच्या गाभाऱ्यात नेले तर त्याला व्याघ्रचर्म, कटीशी नागबंध अशी शंकराची चिन्हे विठ्ठल मूर्तीत हाताला लागली आणि त्यांच्या दृष्टीत बदलच झाला. शिव आणि विठ्ठल यांच्यात भेद नसल्याचा प्रत्यय आल्याने, अविद्येची रात्र सरल्याने, सोनार नरहरी न देखे पै द्वैत, अवघा मूर्तिमंत एकरूप अशी अनुभूती येऊन ते विठ्ठलाला आळवू लागले. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या पंथात सामील होऊन जिव्हाळ्याने त्यांचे गुण ते गाऊ लागले. नरहरी सोनार मोठे पारमार्थिक पुरुष होते. पारमार्थ परमार्थातही आपण आपला धंदा कसा केला, त्यात आपल्याला यश कसे आले याचे सुंदर वर्णन त्यांनी वरील रचनेमध्ये त्यांच्या पाहायला मिळते. ते म्हणतात, मी देवाचा सोनार आहे, माझा धंदा छान चाललाय, मी भगवंताच्या नामरूपी सोन्याचा व्यवहार करीत असतो. देह माझे शरीर हे माझी सोनाराची शेगडी नेहमी फुललेली असते. त्या अग्नीत मी आत्मारूपी सोने ठेवून देतो. त्रिगुणाची मूस करून तीत मी ब्रह्मरस ओततो. जीव आणि शिव यांची फुंकणी करून रात्रंदिवस माझी ठोकाठोकी चालू असते. विवेक ही हातोडी घेऊन ऐरणीवर काम आणि क्रोध ठेवून बडवतो आणि त्याचा चुरा करतो. मनबुद्धीच्या कात्रीने कापून भगवंताचे नाम हे सोने पळवितो, चोरतो. ज्ञान तराजू घेऊन दोन्ही अक्षरे तोलतो आणि शेवटी सोन्याची गोणी खांद्यावर टाकून पैलतीर गाठतो. हरीचा दास हा नरहरी रात्रंदिवस भजन करीत असतो.
येथे हरीचा दास म्हणून शिव आणि विष्णू एकची प्रतिमा जाणवल्याचे स्पष्ट होते. नरहरी सोनार यांनी या बहारदार अभंगामध्ये आपल्या सोनारकीच्या व्यवहाराचे रूप मोठ्या समर्थपणे उभे केलेले दिसते. ईश्वर भक्तीला आपल्या व्यवहार व्यावसायिक परिभाषेमध्ये पेहराव त्यांनी चढवल्याने आपण त्यांची पूर्वीची कठोरता विसरतो आणि अवघे जीवन विठ्ठलमय करणाऱ्या, सर्वांभूती एक पांडुरंग पाहणाऱ्या नरहरी सोनारांचे हे वरील शब्दच तेवढे आठवतो. नरहरी सोनारांचा अभंग रचनेचा थाट थोडा वेगळाच आहे. रचनेची टापटीप आणि बौद्धिक युक्तिवादाची ठाकठीक कौतुकास्पद आहे. व्यावसायिक परिभाषेचा पेहराव चढवण्यात देखील त्यांना चांगले यश आले आहे. भक्त कथामृतसारामध्ये लिहिलंय, नरहरी सोनार परम पवित्र माघ कृष्ण प्रतिपदा देह अर्पिला तयाने. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.